गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, Jainhils, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भारतीय प्लास्टिक व्यवसायात आपले योगदान आणि यशस्वीतेसाठी केलेल्या कार्याला अधोरेखित करत श्रीमती शकुंतला कांतीलाल जैन यांचा लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने नुकताच गौरव करण्यात आला. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याच पुरस्कार सोहळ्यात जेबी प्लास्टोकेम प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक अविनाश जैन यांना सर्टिफिकेट ऑफ ॲप्रिसिएशनने गौरवण्यात आले. ग्रामीण भागात उद्योगाची नाळ कायम राहावी यासाठी प्रयत्नशील असल्याने मॉडर्न प्लास्टिक इंडियातर्फे जेबी प्लास्टच्या प्लास्टिक विषयात सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या श्रीमती शकुंतला कांतीलाल जैन यांनी उद्योग विस्ताराच्या कार्यास वाहून घेतले आहे. त्यांच्या या कार्यानिमित्त त्यांचा मॉडर्न प्लास्टिक इंडिया या आंतरराष्ट्रीय पातळीवरील संस्थेतर्फे लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने गौरवान्वित करण्यात आले. योगायोगाने याच पुरस्कार वितरण सोहळ्यात जेबी प्लास्टोकेमचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक अविनाश जैन यांना देखील गौरवण्यात आले. जैन उद्योग समूहाचे संस्थापक श्रद्धेय भवरलाल जैन, वडील कांतीलाल जैन तसेच कंपनीचे विद्यमान अध्यक्ष अशोक जैन व जैन भावंडांच्या मार्गदर्शनात जळगाव येथील जेबी प्लास्टोकेमचे प्लास्टिक व पॅकेजिंग विषयक उत्पादन व सेवा कार्याचा लौकिक वाढला आहे. यावेळी जळगाव टाइम्स न्यूजला त्यांनी अधिक माहिती दिली. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon times news.
नमस्कार, मी अविनाश कांतीलाल जैन. अ, मला फार आनंद होतोय की हे सांगायला की मॉडर्न प्लास्टिक्स मॉडर्न प्लास्टिक्सचा अवॉर्ड मिळाला आहे आपल्याला. आईला Lifetime Achievement Award in women's category rural for dedication and devotion to plastics. आणि मला अ, सलग दुसऱ्यांदा हा अवॉर्ड मिळतो आहे जे बी प्लास्टोकेमला, fastest growing M S M E, म्हणजे लघु उद्योग अ, वाढीव अ, याच्यासाठी हा दुसऱ्यांदा अवॉर्ड. ही इंटरनॅशनल संस्था आहे जे मॅगझिन चालवते आणि अ, जे प्लास्टिकसाठी जे काही काम करतात उद्योजक किंवा ज्यांनी संशोधन केलं आहे, काही शास्त्रज्ञ आहेत, तर त्याच्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ते अवॉर्ड देतात.
आईला अवॉर्ड मिळाला हे माझं फार मोठं सौभाग्य आहे. डॉक्टर माशेलकरांनी जेव्हा आईला अवॉर्ड दिला त्याच्यानंतर त्यांचं भाषण झालं. त्यांनी सर्वात पहिले हे सांगितलं की हे मला जो तुम्ही हे सर्व मान दिला आहे ते फक्त माझ्या आईमुळे मिळालं आहे. आणि मलाही तीच भावना आहे की आज तिच्या पोटी जन्म झाला आणि एवढा मोठा चांगला परिवार मिळाला दोघीकडचा, तर त्याच्यामुळेच हे काही घडून आलं. आणि तिने पहिल्या दिवसापासून व्यापाराचा सल्ला दिला आणि सर्व धडे गिरवले, कारण वडील आणि मोठे वडील एवढे आमच्या लहानपणामध्ये एवढे बिझी राहिले किंवा त्यांचा फार कमी टाइम मिळाला. तिच्या आणि मोठ्या आईंनी जो सहवास दिला की लोकांशी कसं वागायचं, कसं बोलायचं, तुम्ही नम्र किती राहायला पाहिजे.
किती वर्ष झाले तुम्हाला या प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काम करता?
सुरुवात कशी झाली?
प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये आता एकोणीसशे ऐंशी पासून मोठ्या वडिलांमुळे प्लास्टिकमध्ये जैन परिवार आला. पहिले एकोणीसशे तसं पी व्ही सी पाईप, त्याच्यानंतर बरंच काही प्लास्टिकचे ड्रिप इरिगेशन वगैरे सर्व आलं. आणि त्याच हिशोबाने आणि त्याला संलग्न म्हणूनच आम्ही प्लास्टिकच्या, म्हणजे वडील मी प्लास्टिकच्या बिझनेसमध्ये आम्ही आहोत.
महाराष्ट्रातून किंवा खानदेशमधून असा पुरस्कार किती जणांना, किती इंडस्ट्रीजना?
जळगावमधून फक्त आपल्याला आहे आणि महाराष्ट्रामधून उद्योजक म्हणून कमी लोकांना आहेत. बाकी शास्त्रज्ञ आहेत, जालनाचे जे यू डी सी टीवाले आहेत, I C T, त्यांना मिळाला आहे. असे निवडकच लोक आहेत. औरंगाबादमधून तीन लोकांना मिळालं आहे. असं आहे. पुढचं प्लास्टिकचं भविष्य चांगलंच आहे, कारण प्लास्टिक हे जीवनावश्यक वस्तू आता होऊन गेली आहे. भरपूर लोकांना प्लास्टिकबद्दल थोडासा नाराजी असते, कारण प्लास्टिक डिस्पोजल व्यवस्थित नाही होत. पण डिस्पोजल व्यवस्थित नाही होणार तर कारणही आपणच आहे. ग्राहकाने अगर व्यवस्थित त्याचा लावला, म्हणजे निपटारा केला आणि म्युन्सिपाल्टीनी आणि बाकी सर्व उद्योजकांनी त्याला मदत केली तर प्लास्टिकचं जे नाव खराब होत आहे ते बदलेलही. आणि प्लास्टिक हे उन्नतीकारक क्षेत्र आहे, ज्याच्यामुळे देशाला आणि सर्व लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहेत, त्यांच्या भरपूरशा गरजा ते पूर्ण करेल.
सर, आपलं जेबी प्लास्टोकेम नेमकं काय वर्किंग करतं, काय प्रोडक्शन आहे तुमचं?
जेबी प्लास्टोकेम आहे की ना, पी व्ही सी पाईपला जे ॲडेटिव्ह लागतं, ॲडेटिव्ह म्हणजे त्याच्यामध्ये एक घटक असतो ज्याच्यामुळे पाईप निर्माण करायला सोयीस्कर होतं, ते बनवतं. त्याच्यानंतर ओ एन जी सीचं एक कंपनी आहे ओपाल, त्याचे आपण डिस्ट्रीब्युटर आहोत, जे दाना बनवते रिलायन्स सारखा.
कितीचं सध्या टर्नओव्हर आणि काय सध्या?
साहेब, आमचा टर्नओव्हर आमची माणसं आहेत आणि तीच आमचे ॲसेट्स आहेत. आमच्या टीम किंवा आमच्यावर जो लोकांनी भरोसा ठेवला आहे, आमचे ग्राहक आहेत, आमचे जे सप्लायर्स आहेत आणि आमच्याबरोबर जी काम करणारी माणसं आहे, हेच आमचं टर्नओव्हर आहे, हेच आमचं ॲसेट आहे.
किती लोकांची स्ट्रेंथ आहे तरी?
आज सर्व हा परिवार जवळजवळ तीनशे लोकांचा परिवार आहे आणि वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये विभागलेला आहे. पण देवाच्या कृपेने, सर्वांच्या सहकार्याने आज तीनशे लोक या कंपनीबरोबर जोडलेले आहोत.
तर आपण हा व्यवसाय सुरू केलेला आहे, अनेक चढ उतार आले असेल, वेळोवेळी मार्गदर्शन कोणाचं मिळाले का सर?
असे सर, मार्गदर्शन मला सर्वात पहिले मोठ्या वडिलांचं, वडिलांचं आणि पाची भावंडांचं फार त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा लोभ आणि त्यांचं सर्व सहकार्य मिळाल्यामुळेच आज मी इथे बसलो आहे आणि मी त्यांच्या ऋणामध्येच आहे.
सर, अशी काही एखादी घटना आयुष्यामध्ये की आता हे जेबी प्लास्टो चालू असताना की खूप डाऊन आला आणि तुम्हाला असं खूप जे सहकार्य मिळालं, त्याबद्दल एखादी?
दोन हजार वीस मध्ये सर्व उलाढाल कोविडमुळे फार काही असे परिस्थिती फार निर्माण झाली होती. ग्राहकांचाही व्यवसाय कमी होता, सर्वांचा व्यवसाय कमी होता, पण आमच्या कंपनीमधला एकही माणूस सोडून गेला नाही. जेवढे ग्राहक होते त्यांनी प्रयत्न करून आम्हालाही सांभाळून घेतलं आणि सर्व मोठ्यांनी हे समजवलं की आयुष्य आहे, चढ येणार उतार येणार, असं घाबरून जायचं नाही किंवा अशा परिस्थितीमध्ये लगेच निर्णय घेऊन तुम्ही ते निर्णय नेहमी किंवा बहुतांशी चुकीचे होतात. तर आपण या परिस्थितीमध्ये थोडंसं पेशन्स दाखवायला पाहिजे किंवा शांततेत काम केलं पाहिजे. या गोष्टींचा फार माझ्यावर व्यापक असा परिणाम झाला. तर आमचे सर्व जे सहकारी मित्र आहेत आणि ग्राहकांनी आम्हाला फार सहकार्य केलं आणि तो टाईमही जो देशावरचा कडक टाईम होता तो शांततेत आणि देवाच्या कृपेने कोणाचीही वाताहत किंवा असं झालं नाही.
अवॉर्ड मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर जे आता प्लास्टिक क्षेत्रामध्ये येऊ इच्छित आहे तरुणांना काय संदेश?
माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने याचा विचार करा. प्लास्टिक हे फ्युचर आहे, हे सर्व धातूंना किंवा यांना आता रिप्लेसमेंट होईल, कार्बन फायबर्स, त्याच्यानंतर अशा भरपूरशा गोष्टी येतील ज्याच्यामुळे आपलं आयुष्य अजून आता ऑलरेडी तीस टक्के प्लास्टिक वापरलं जातं गाड्यांमध्ये, लोखंड कमी कमी होत चाललंय कारण गाड्या आपल्याला हलक्या कराव्या लागतील, त्याच्यामुळे त्याचं मायलेज वाढेल. आता एनर्जी सेक्टरमध्ये म्हणजे बॅटरीमध्ये प्लास्टिकचा फार वापर होणार आहे आणि त्याचं भरपूरसं आपल्याला प्लास्टिक उद्योगामध्ये फायदा आणि हे येणार आहे.
आवाज मोठा.
मी शकुंतला कांतीलाल जैन, जळगाव. आणि हा मला पहिलाच अवॉर्ड मिळालेला आहे. पण माझे मिस्टर सुद्धा प्लास्टिक कागद तयार करायचे आणि पुष्कळसे शेतकरी, शंभर दीडशे शेतकरी बसलेले असायचे, सकाळपासून आलेले असायचे खेड्यापाड्यांवरून आणि दुपारपर्यंत बसल्यानंतर कागद होईपर्यंत त्यांना ते जेवण सुद्धा मला द्यायला त्यांना द्यायला लावायचे. आणि तेव्हापासून हा प्लास्टिकचा बिझनेस आमचा सुरू आहे. पण आता मुलांनी तो पुढे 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 नेला. फक्त थोडं मी त्यांना मदत करते, बाकी अदरवाईज काय नाही.
अच्छा, मोठ्या भाऊंचं पण जे योगदान आहे प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये, त्यांचं मार्गदर्शन आहे, त्याबद्दल
भाऊ हा आणि मोठ्या भाऊंचं लहान भावाला त्यांचं मार्गदर्शन राहिलं की तू प्लास्टिकचे दाणे कर, प्लास्टिकचं हे कर, त्याच्यामुळे ते ते वाढत गेलं. पण जास्त करून मोठ्या भाऊंनी सांगितलं होतं की बा ह्या धंद्यामध्ये तू घे आणि यश येईलच. त्यामुळे त्या मोठ्या भाऊंमुळे त्यांनी सुरू केलेला हा कारभार आता तो मोठा झालेला आहे थोडा. त्यामुळे मला त्या दोघांचं खूप अभिमान आहे की मला
डॉक्टर रघुनाथ मा माशेलकरांच्या हस्ते तुम्हाला लाईफ टाईम, त्याबद्दल तुमच्या भावना सांगा ना, काय वाटलं
हा तो मला मला आधी असं वाटलं की बा मी तिथपर्यंत पोहोचेल की नाही एखाद्या वेळेस, पण जेव्हा त्यांनी मला हसतमुखाने माझं स्वागत केलं तेव्हा मला समाधान वाटलं की चला आपण पुढे जाऊया म्हणून. म्हणून मग मी त्यांच्या हस्ते घेतलं. तेव्हा त्यांनी मला विचारलं की तुम्हाला कसं वाटलं? मला खूप वाटलं आणि मला ह्या वयात तुमच्या हस्ते मिळाल्याबद्दल जास्त अभिमान आहे.
त्यावेळी? त्यावेळी तुम्ही जे मनोगत व्यक्त केलं होतं उत्स्फूर्तपणे, त्याच्यातलं दोन मिनिटाचा पूर्ण गोषवारा तुम्ही सांगा ना.
हा, तर मी त्यांना हा मी त्यांना सांगितलं की मला हे तुमच्याबद्दल माझ्याबद्दल मिळालेले आहे, त्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे आणि तुम्ही दिल्याबद्दल जास्त आनंद झालेला आहे. त्यामुळे मी त्यां तुमचेही आभार मानते. आणि
आता भविष्यात काय करायचंय पुढे?
आता मी जास्त काय करत नाहीये, फक्त थोडंफार पुढचं मागचं बघते. <laughs>